मग ते लक्षात ठेवा, अति दुःख असेल तरी माणसंच लागतात आणि अति सुख असेल तेही साजरं करायला माणसंच लागतात. आणि ती माणसं विकत घेता येत नाही. जीवाभावाची माणसं ही मनाने जोडली जातात, त्यांना नाती म्हणतात. जेव्हा आपण पैसे देऊन काय करतो ना, त्याला नातं नाही म्हणत, त्याला व्यवहार म्हणतात. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारला व्यवहार आणि नातं ह्याच्यातला फरकच कळत नाही. नाती प्रेमाने आणि रक्ताने दोन्ही जोडली असतात. व्यवहार प्रेमाने होत नाही, व्यवहार रक्ताने होत नाही, तो फक्त पैशाने होतो. म्हणून त्याला व्यवहार म्हणतात आणि नातं म्हणत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की आज महिलांना पुढे करून आमचे राज्यातले सगळे नेते कामाला लागले. काही हरकत नाही, कधी ना होईना महिलेची गरज पडली ना, ह्याच्यातच आपल्याला आनंद. कारण का तुम्ही कधी महिलांना मान सन्मान दिला नाही. पहिल्यांदा तुमच्या लक्षात आलंय की अरे बापरे, ही मोठी संधी आहे. पण तुम्ही जेवढे चतुर आहात त्याच्यापेक्षा जास्त चतुर आमच्या महिला आहेत. कारण त्यांना माहिती आहे, त्यांना व्यवहार आणि नात्यातलं अंतर व्यवस्थित कळतं.